Jalgaon च्या Pachora मधील Eknath Shinde च्या Shiv Sena चे आमदार Kishore Patil यांनी निर्धार मेळाव्यातून भाजपवरती आगपाखड केली आहे. Mahayuti च्या एक वर्षाच्या काळामध्ये आमदारांना निधी मिळाला नाही असं म्हणत किशोर पाटलांनी Mahayuti ला घरचा आहेर दिलाय. तसंच बंडखोरांवरून देखील त्यांनी निशाणा साधलाय. तर Kishore Patil यांनी मित्रपक्ष भाजपवर केलेल्या टीकेमुळे Mahayuti तील वाद हा पुन्हा उफाळून आलाय.
बांधवांनो, एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेली नाहीये. आता आम्हाला एकच सहारा आहे, तो म्हणजे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब. भाऊ, मी या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने आपल्याला या निमित्तानं आव्हान वजा विनंती करणार आहे. पन्नास टक्के निधी हा जर का Pachora आणि भडगाव मतदारसंघाला दिला भाऊ, तर निश्चितपणे हा Pachora आणि भडगाव मतदारसंघ निदान थोड्याफार प्रमाणामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाईल. त्यांनी सांगितलं की आता जर का भाजपमधून कोणी बंडखोरी केली तर पाच वर्ष त्याची भाजपमधून हकालपट्टी होईल. जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी रात्री दोन दोन वाजता यांना फोन करायचो, फोन रिसिव्ह व्हायचं नाही. एक चिटोरं लिहून पाठवलं जायचं, याच्यावर कार्यवाही करा. अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय, त्यांना पुन्हा शाबासकी देताय, कार्यवाही नाही. Eknath Shinde साहेबांनी तुझा दीड हजार रुपये मानधन चालू केलेलं आहे. दीड हजार रुपयाची किंमत माझ्या तळागाळातल्या राहणाऱ्या, झोपडीत राहणाऱ्या, ग्रामीण भागात राहणाऱ्या भगिनीला माहिती आहे की त्या दीड हजार रुपयाची किंमत काय आहे. त्यांनी सांगितलं होतं की मी जर का मुख्यमंत्री झालो तर तुमचा पंधराशेचा पगार मी एकवीसशे रुपये करेल. पण दुर्दैव.
फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या शिष्टमंडळानं पीडित डॉक्टर कुटुंबाची भेट घेतली. या भेटीदरम्यान मृत महिला डॉक्टर आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी डॉक्टरांच्या सात असोसिएशनच्या माध्यमातून राज्यात जन आंदोलन हे उभारलं जाणार आहे. त्याची सुरुवात उद्या म्हणजेच सोमवारी ओपीडी बंद ठेवून केली जाणार आहे. त्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर्स हे सात नोव्हेंबर ते तेरा नोव्हेंबर पर्यंत ओपीडी बंद ठेवणार आहेत. याची दखल सरकारनं न घेतल्यास चौदा तारखेपासून पूर्ण वैद्यकीय सेवा बंद ठेवली जाणार असल्याची माहिती ही इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत मुळे यांनी दिली आहे.
न्याय मिळत नाहीये, प्रोसेस लेट होते, लेंदी होते. त्यामुळे डॉक्टर असोसिएशन्स जे काही आमच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये सात असोसिएशन आहेत, सोमवारपासून प्रथमतः माड हे पूर्ण ओपीडी बंद ठेवणार आहेत आणि सात तारखेपासून I am एचे डॉक्टर जे खाजगी डॉक्टर्स आहेत हे सुद्धा महाराष्ट्रभर सात तारखेपासून एक तेरा तारखेपर्यंत पूर्ण ओपीडी बंद ठेवणार आहोत. आणि शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही चौदा तारखेपासून पूर्ण सेवा, वैद्यकीय सेवा पूर्ण महाराष्ट्रभर बंद ठेवणार आहोत.
आणि वेगवान घडामोडीनंतर काही बातम्या सविस्तरपणे जाणून घेऊयात. यंदाच्या वर्षी.